सखारामांना मालू सरक यांच्या प्रचारात या ठिकाणी आवर्जून उपस्थित असणारे राष्ट्रीय समाज पक्षाचे महाराष्ट्राचे मुख्य महासचिव ज्ञानेश्वर माऊलांना सलगर, ज्यांनी आता मनोगत व्यक्त केलं ते या जिल्ह्याचे अध्यक्ष नानाभाऊ जुंदारे, युवकांचे नेते आमचे खेमनर, त्याचबरोबर आता ज्यांनी मार्गदर्शन केलं ते सरपंच असतील, उपसरपंच असतील, काका असतील आमचे उपस्थित सर्वच वडीलधारी तरुण मित्र, माझ्या माता भगिनी, सर्वच उपस्थित ग्रामस्थ, नांदगावमधील सर्वच आवर्जून उपस्थित असणारे प्रमुख मान्यवर, या ठिकाणी आता प्रत्येकानं भूमिका मांडली. भूमिका मांडत असताना ही निवडणूक महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक आहे. या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून महाराष्ट्राचा लोकप्रतिनिधी, या मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी आपल्याला मुंबईला पाठवायचा आहे. तो पाठवत असताना खऱ्या अर्थानं आमदार कसा असावा, आमदार तुमचे आमचे प्रश्न जाणून घेणारा, आमदार तुमच्या आमच्या समस्यांना वाचा फोडणारा, आमदार तुमच्या आमच्या प्रश्नांवरती आवाज उठवणारा माणूस महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये या मतदारसंघातून पाठवायचा असतो. आणि आताची जर लढत बघितली तर या मतदारसंघात सुद्धा मला वाटतंय राष्ट्रवादी बुद्रुक आणि राष्ट्रवादी खुर्द आहे. राष्ट्रवादी बुद्रुक आणि राष्ट्रवादी खुर्दच्या विरोधात आमची लढाई आहे. म्हणजे आमची लढाई धनशक्तीच्या विरोधात जनशक्तीची लढाई आहे. आणि तुमच्यासारखी जनशक्ती जर आमच्या अण्णांच्या सोबत असेल तर निश्चित तेवीस तारखेला गुलाल हा सर्वसामान्य माणसाच्या अंगावरती पडणार आहे. अरे काय धनशक्तीच्या विरोधात आम्ही लढतोय. आज अण्णा माणसं जर गोळा गोळा करायला गेली तर शंभर माणसं गोळा होत नाहीत, पण ही माणसं तुम्ही काय कोणाला चहा सुद्धा पाजला नाही, ही माणसं तुमच्यासाठी आले. खऱ्या अर्थाने ही आपली संपत्ती आहे आणि ह्याच्या जीवावरती आपण विधानसभा लढतोय. ही विधानसभा आम्हाला विजयासाठी लढायची आहे. मग अशी सरपंचांनी सांगितलं, पठारात सरपंचांनी सांगितलं, वरलीकडले लोक म्हणतात खाल्ल्याला काय मतदान द्यायचं. अरे खाल्ल्याला मतदान दे मग तुला पाणी मिळेल, हे त्याला पहिला सांगा. तुम्ही पाण्यापासून वंचित आहे, पठार भाग पाण्यापासून वंचित आहे. माझा जसा माझा दोनशे अठ्ठ्याऐंशी जत विधानसभा आहे, माझा दुष्काळी तालुक्यातला मी आहे, तशीच परिस्थिती वरच्या भागामध्ये तुमची आहे. जर खऱ्या अर्थानं जर पाणी आणायचं असेल तुम्हाला इकडचाच आमदार द्यावा लागेल, ज्याला जाण आहे, ज्याला माहिती आहे, ज्याला खऱ्या अर्थानं पाण्याचं दुःख माहिती आहे, यातना माहिती आहे, तुम्हाला न्याय देण्याची भूमिका माहिती आहे, अशा अण्णांना तुम्हाला खऱ्या अर्थानं सरपंच करावं लागेल, सरपंचाचा आता आमदार करावा लागेल. ज्या माणसाच्या हातात तुम्ही गाव दिलं, आज गाव एकतर्फी इथं पाहताना आनंद वाटतोय. आज राष्ट्रीय समाज पक्षाची विचारधारा, सत्यशोधन, समाज प्रबोधन, राष्ट्र संघटन, महात्मा ज्योतिबा फुलेंच्या विचारधारेवरती या पक्षाची स्थापना झाली. स्थापना झाल्यानंतर आज तुमच्या माध्यमातून सर्वांच्या तुमच्या सेवेसाठी जानकर साहेबांनी अण्णांना उमेदवारी दिलेली आहे. या मतदारसंघातली खऱ्या अर्थानं गुंडशाही आम्हाला मोडीत काढायची आहे. या मतदारसंघातली दादागिरी मोडीत काढायची आहे. अरे आमचा गडी कामाचा आहे, आमचा गडी कामाचा आहे, गडी बारीक आहे फिरक आहे नाही, आमचा गडी कामाचा आहे. कामाचा माणूस आमदार झाला पाहिजे आणि आमदार आमचा दमदार असला पाहिजे. या भागाचे प्रश्न त्या माणसानं सोडवले पाहिजे. फक्त कुठं बोलून, कुठं दहशत माजून तालुक्यातल्या माणसाचं आपण समाधान करू शकत नसतो. तालुक्याचे प्रश्न आणि व्यथा मांडणारा माणूस, झटपटणारा माणूस. अण्णांची धडपड बघितली, गावातल्या माणसाचा रेशनिंग कार्डापासून गावातले प्रश्न असतील, त्याच्या समस्या असतील, त्याला कशात ना कशात बसवायचं काम अण्णा हे करत असतात. बांधवांनो, तुम्ही आम्ही आता जागरूक मंडळी आहे. मगाशी काकांनी सांगितलं परिवर्तन होत असतं, तुमच्या आमच्यातला आत्मविश्वास वाढला पाहिजे. एक मत सुद्धा परिवर्तन घडवू शकतं. हे उदाहरण काका सका पाटलासारखा माणूस या देशामध्ये मंत्री होता, इतका मोठा प्रश्न सका पाटलाचं होतं, त्या सका पाटलाचा पराभव होईल असं कधीच कोणाला वाटत नव्हतं. पण जॉर्ज फर्नांडिस सारख्या माणसानं भिंतीवरती लिहिलं, तुमचं एक मत सका पाटलाला पाडू शकतं. अहो, प्रत्येक मतदाराने वाचलं, मतदारांनी विचार केला असं होतंय का बघू, प्रत्येकाने मत जॉर्जला टाकलं, सका पाटलाचा पराभव झाला. हे या पारनेरमध्ये घडू शकतं. तुमचं एक मत या दोन्ही बुद्रुकला खुर्दला घरी बसून अण्णांना विधान भवनात पाठवू शकतं. त्यामुळे तुम्ही परिवर्तनाची नांदी, परिवर्तनाचे साक्षीदार तुम्हाला बनलं पाहिजे. आम्हाला काय हो सांगितलं होतं? आम्हाला सांगितलं होतं अच्छे दिन येणार, अच्छे दिन येणार, तरुणांच्या हाताला रोजगार मिळणार. अरे आमच्या एम I D C मध्ये या विधानसभेतल्या या भूमिपुत्रांना तिथं न्याय मिळत नाही आणि कुठला रोजगार मिळणार? आम्हाला सांगितलं होतं, आम्हाला सांगितलं होतं किती लाख रुपये येणार होते आपल्या खात्यावरती सरपंच साहेब? पंचवीस लाख. पहिले सांगितलं अच्छे दिन येणार, पंधरा लाख रुपये येणार, काय तर सांगितलं होतं. आता ते पंधराशे पर्यंत आले, आता ते पंधराशे पर्यंत आलंय. आमच्या पण माता भगिनींना बरं वाटतंय पंधराशे रुपये येतात. अरे गॅस कुठला कुठे गेलाय, महागाई कुठल्या पटीने वाढलेली आहे. अरे हॉटेलात जेवायला गेलं तर हॉटेलमध्ये ते जेवणाच्या बिल बिलाला जीएसटी लागायला लागली. कृषी दुकानात गेलं, आज तुम्ही जर खत खत बी बियाणे घ्यायला गेला त्याला सुद्धा जीएसटी लागायला लागली. म्हणजे काय प्रकार आहे, एका हाताने द्यायचं आणि दुसऱ्या हाताने तुमच्याकडून घ्यायचं. हे पैसे, हेच पैसे तुम्हाला तुमच्या कर रूपातून तुमच्याकडून वसूल केले जातात, तुम्हाला तुमच्या टॅक्सच्या स्वरूपात वसूल केले जातात. आणि आपल्याला फक्त निवडणुकीच्या पूर्वी आपली मतं विकत घेण्यासाठी पैसे वाटताना अडचणी येतात, म्हणून लिगली पैसे वाटायचा धंदा या प्रस्थापित मंडळींनी केलेला आहे.
दमा दमा नाना खुर्ची आणतो एक.
अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला लोकशाही दिली. पहिला राजा हा राणीच्या पोटातून जन्माला यायचा, आताचा राजा हा मताच्या पेटीतून जन्माला घेतो आणि राजेशाही केली आणि खऱ्या अर्थानं लोकशाही आली. ह्या लोकशाहीमध्ये आम्हाला आमचा राजा निवडायचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलाय. आणि खऱ्या अर्थानं आपल्याला राजा निवडायची वेळ आलेली आहे. आपण आपला राजा निवडला पाहिजे. सामान्य माणूस राजकारणामध्ये केंद्रबिंदू झाला पाहिजे. आणि महाराष्ट्रामध्ये काय आम्ही एकदा मतदान केलं होतं दोन हजार एकोणीस ला, आम्ही एकदा दोन हजार एकोणीस ला मतदान केलं, पण सत्तेत सगळीच बसली, बसली ना सत्ता. कोण पहाटेचा शपथ घेतला, कोणी दुपारचा घेतला, कसं पण शपथ घेतली, पण साऱ्याच गड्यांनी एकच माणूस राज्याचा मुख्यमंत्री झाला, तोच माणूस राज्याचा उपमुख्यमंत्री झाला, तोच माणूस राज्याचा विरोधी पक्षनेता झाला. अरे आम्ही मतदान केलं होतं कुणाला? आम्ही मतदान केलं होतं कुणाला? मला वाटतंय बाबा आपल्या आयुष्यात इथं माझं जे ज्येष्ठ मंडळी आहेत, तुमच्या आयुष्यात हे पाच वर्ष बघितले कोणीच नव्हते, आमचं तर लांब राहू द्या, पण तुम्ही देखील बघितले नव्हते. असे हे पाच वर्ष होते. सत्तेसाठी सारीच मंडळी एक एक होतात. मला माझ्या शाळेमध्ये गुरुजींनी सांगितलं होतं लोकशाहीची व्याख्या आम्हाला शाळेत शिकवली होती. लोकशाही म्हणजे काय? लोकांनी लोकांसाठी चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही. ही लोकशाहीची व्याख्या आमच्या लहानपणी आम्हाला गुरुजींनी सांगितली होती. पण दोन हजार चौदा नंतर लोकशाहीची व्याख्या बदलल्या. ईडीने, सत्ताधाऱ्यांनी ईडीच्या माध्यमातून चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही. आता ही लोकशाहीची व्याख्या आहे, म्हणजे ईडीच्या माध्यमातून राज्य चाललंय. एखाद्यावर दबाव टाकणे, एखाद्याला अडकवणे, हा प्रकार ह्या राज्यामध्ये सुरू आहे. आपल्याला सामान्य माणसाला केंद्रबिंदू ठेवून उपेक्षित, वंचित, शोषित, कष्टकरी, कामगार, शेतकरी या सर्व घटकाला न्याय देण्यासाठी खऱ्या अर्थानं राष्ट्रीय समाज पक्षाचा सामान्य माणूस, सामान्य नेता म्हणून अण्णांकडे तुम्ही पाहिलं जातंय. तुम्हा सर्वांना विनंती करतो, परिवर्तन होत असतं. परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे. फक्त तुम्ही सर्वांनी नांदगावकरांनी जर ठरवलं, अरे महात्मा ज्योतिबा फुलेंचा सुद्धा आमचा पराभव झाला होता, परंतु महात्मा ज्योतिबा फुले हे महापुरुष झाले. आज त्या महापुरुषांना वंदन केल्याशिवाय देशाचा प्रधानमंत्री सुद्धा त्याच्या सभागृहात जाऊ शकत नाही. हे महात्मा ज्योतिबा फुलेंची कार्याची पोच पावते. आम्हाला महात्मा ज्योतिबा फुलेंनी काय सांगितलं होतं? विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, इति अनर्थ सारे कर्म विद्येने केले. महात्मा ज्योतिबा फुलेंनी आम्हाला सांगितलं. त्यामुळे तुम्ही आम्ही जागरूक मंडळी आहे. आपल्याला अहो काय जाती जाती तेढ निर्माण करायचे, धर्मा धर्मात भांडण लावायचे आणि राज्याची सत्ता मिळवायची, हे प्रस्थापित मंडळी उद्योग करत आलेले आहेत. त्यामुळं आपल्याला महात्मा ज्योतिबा फुलेंनी सांगितलं, शेतकरी एकच आपली जात आहे. खऱ्या अर्थानं जातीपातीची राजकारणामध्ये आमचे पुंडलिक मामा काळे म्हणायचे, जाती जातीची शेती करू आणि राजकारणाची शेती करू. खऱ्या अर्थानं आमचा उमेदवार राजकारणाची शेती करून सगळ्या जाती समूहाला एकत्रित घेऊन या मतदारसंघाच्या विकासासाठी कटिबद्ध राहील, हा निश्चित विश्वास मी तुम्हाला देतो. आणि आपल्या सर्वांना एकदा पुन्हा एकदा विनंती करतो की आपण या विधानसभा मतदारसंघामध्ये परिवर्तन घडवणार. निश्चित तुम्ही या चाळीस गावच्या लोकांनी जरी ठरवलं एकतर्फे मतदान करायचं, सरपंच साहेब होऊ शकतं ना, लाखापेक्षा अधिकचं मतदान आहे. एकच उमेदवार तुम्ही अण्णाला सगळ्यांनी धरलं चाळीस गावच्या लोकांनी, आणि एका बाजूने जर चाळीस गावच्या लोकांनी मतदान केलं तर सामान्य माणूस सुद्धा आमदार होऊ शकतो. आणि हा इतिहास पारनेरच्या विधानसभेतून महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये प्रकट केल्याशिवाय राहणार नाही बांधवांनो. त्यामुळे तुम्ही आम्ही मंडळी जागृत मंडळी आहे, तुम्ही आम्ही जागे असणारे मंडळी आहे. त्यामुळे तुम्ही आम्ही निर्धार करूया, निश्चय करूया, या महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये एक सामान्य माणूस गेला पाहिजे. का गेला पाहिजे? आज इथं बैठक होते, आजपर्यंत आम्हाला काय सरपंच सांगितलं जायचं, अशा एखाद्या बैठकीत आमचा एखादा तरुण पोरगा आला तर आमच्या लगेच बापाला, आज्याला, पंजाला बोलून घेतलं जायचं. दुसऱ्या दिवशी तुझं पोरग त्या बैठकीत गेलं होतं, पोराचं करिअर खराब होईल, पोराला समजून सांग. मग आमच्या बापाला यायचं, पोराला हाणायचं, शिव्या द्यायच्या, असल्या भानगडीत पडू नको, ते आपलं काम नाही. पण ज्यांना आमच्या बापाला सांगितलं त्याच्या तीन तीन चार चार पिढ्या काय करतात, हा धंदा करतात, त्यांचं वाटोळं होत नाही, मग आमचं कसं वाटोळं होईल? आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला सांगितलं, जा आणि घराच्या भिंतीवरती तुला राज्यकर्ती जबान बनायचं आहे. आता आपण प्रत्येकाने ठरवलं पाहिजे, हो आपल्याला राज्यकर्ती जबान बनायचं आहे. काय ना गडी आमदार होतो तो खासदार होतो, खासदार होतो तो बायको बी आमदार, काय लागा दुसरं दुसऱ्याच्या घरात काय पाळणा बिळणा हालत नाही का आमच्या? का आमच्या तालुक्यामध्ये, आमच्या विधानसभामध्ये एक सक्षम माणूस नाही एकशे ऐंशी गावात? म्हणजे आपण ठीक आहे, सामान्य माणूस म्हणून आमदार केला, माणसाला शिंग फुटते की नाही, शिंग फुटल्यासारखं वाटतं. नंतर ठीक आहे, लगेच खासदार बी केला आपण सगळ्यांनी. मग खासदार केल्यानंतर जरा दुसऱ्याला संधी द्यायची असते कुठं, लगेच घरात. म्हणजे काय ही घराणीशाही आहे. आणि विचार सांगायचे काय, आमचा घराणीशाहीला विरोध आहे. म्हणजे आपण जर एकत्रित विचार केला तर ही सगळी मिळून सर्वसामान्य माणसाला वेड्यात काढायचं आणि आपल्या घरात सत्ता भोगायची, आपल्या घरात पदं आली पाहिजेत ही भूमिका ठेवायची, त्याला कुठेतरी तिलांजली द्यायची असेल तर येणाऱ्या वीस तारखेला पाच नंबरला आमचं पिपाणीचं चिन्ह आहे आणि त्या पिपाणीच्या समोरचं बटन दाबून बाकीच्या पिपाण्या वाजवा, एवढी विनंती तुम्हाला करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय भारत, जय महाराष्ट्र.